नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आज पन्नास दिवस उलटलेले आहेत आणि या पन्नास दिवसांमध्ये ज्या काही घडामोडी घडल्या, ज्या पद्धतीने तपास झाला आणि या संपूर्ण गोष्टीमधून संतोष देशमुखांना न्याय मिळाला का, तर नाही. कारण संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला कृष्णा आंधळे हा प्रमुख आरोपींपैकी एक आहे, जो मारहाण करताना दिसतोय. यामध्ये एस I टीकडे जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये देखील कृष्णा आंधळेंनी मोठ्या प्रमाणात गॅसच्या पाईपनं संतोष देशमुखांना मारहाण केली आणि या हत्येमधला हा प्रमुख असणारा आरोपी अद्यापपर्यंत फरार आहे. पोलिसांना दोन वेळा याला वॉन्टेड घोषित करावा लागलाय, बक्षीस देखील जाहीर करावा लागलाय. ही अतिशय खंत व्यक्त करण्यासारखी बाब आहे, कारण पोलीस प्रशासन आणि गृह विभाग यांचं हे सरळ सरळ अपयश मानावं लागेल. आता सरपंच देशमुख यांचं अपहरण ज्या दिवशी झालं आणि ज्या दिवशी ही क्रूरपणे हत्या करण्यात आली त्या दिवशी जो घटनाक्रम घडला त्यावरून पोलीस प्रशासनावरती अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. आणि त्या दिवशी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी सरपंचाचं अपहरण झाल्याच्या नंतर अनेक कॉल्स केलेले होते, त्याची सुद्धा आपण डिटेल यामधून जाणून घेणार आहोत. दुसरीकडे गृह विभागाकडून काही प्रश्नांच्या उत्तरांची अपेक्षा आहे, जी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी उपस्थित केलेले प्रश्न आहेत ते सुद्धा नेमके काय प्रश्न आहेत हे जाणून घेणार आहोत आणि सध्याची नेमकी काय अपडेट आहे हे सुद्धा जाणून घेणार आहोत. सरपंच देशमुखांचं अपहरण नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस वार सोमवार रोजी झालं. दुपारी तीनच्या दरम्यान हे अपहरण झाल्याचं सांगितलं गेलं आणि यानंतर धनंजय देशमुख यांना याची माहिती मिळाली आणि त्यांनी विष्णू चाटे या व्यक्तीला फोन केला, जो राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष होता, जो या संपूर्ण प्रकरणातला कट रचणारा म्हणून सहभाग असणारा तो आरोपी आहे सध्या. आणि त्याला धनंजय देशमुखांनी माझ्या भावाला सोडा अशा प्रकारची विनंती केली होती. त्याला अपहरण केल्याच्या नंतर जोपर्यंत हत्या झाली अशी माहिती आलेली नव्हती तोपर्यंत धनंजय देशमुखांनी तब्बल एकतीस कॉल केले होते. या एकतीस कॉलच्या माध्यमातून अनेक वेळा विनंती केली होती धनंजय देशमुखांनी की माझ्या भावाला सोडा. विनवणी केल्यानंतर ही विष्णू चाटेकडून उत्तर मिळत होतं, मी सोडतोय, थोड्या वेळात तुमचा भाऊ परतेल. मात्र धनंजय देशमुखांना शेवटी माहिती आली ती संतोष देशमुख यांची हत्या झाल्याची. या एकतीस कॉलचा वेळ होता दुपारी तीन वाजून बत्तीस मिनिटं ते सायंकाळी सात वाजून चौदा मिनिटं या दरम्यान धनंजय देशमुखांनी विष्णू चाटेंना एकतीस कॉल केले. यामध्ये माणुसकी विष्णू चाटेकडे किंवा या आरोपींकडे होती का हा प्रश्न आता उपस्थित होतोय, कारण एवढे फोन करून एवढी विनंती करून सुद्धा त्यांनी त्यांना सोडलं नाही. दुसरीकडे प्रशासनावरती प्रश्नचिन्ह उपस्थित यासाठी होत आहे की अतिशय लांछनास्पद बाब म्हणावी लागेल की एखाद्या पोलीस अधिकाऱ्याचं जे अपयश आहे किंवा जे काम चुकीच्या पद्धतीने केलंय त्यावरती पांघरून हे स्वतः मुख्यमंत्र्यांकडून जर घातलं जात असेल, अशा प्रकारची चर्चा सुरू आहे आणि त्या पद्धतीची जर चर्चा राज्यात रंगत असेल तर ही सुद्धा खंत म्हणावी लागेल राज्य सरकारसाठी. या प्रशांत महाजनला पाच फोन धनंजय देशमुखांचे झाले. यामध्ये पहिला फोन धनंजय देशमुखांचा पी आयने उचलला. महाजनांनी यानंतर दोन फोन केल्याच्या नंतर ते परत फोन उचलले नाहीत आणि परत रिटर्न दोन फोन झाले. या फोनचा कालावधी होता तीन वाजून पस्तीस मिनिटं ते चार वाजून सव्वीस मिनिटाच्या दरम्यान. दुसरीकडे P S I Anand Shinde नावाने एक नंबर आहे ज्यावरती धनंजय देशमुखांनी तब्बल चौदा कॉल केले. या चौदा कॉलचा देखील वेळ आहे तीन वाजून सत्तावीस मिनिटं ते सहा वाजून बेचाळीस मिनिटं. म्हणजेच काय तर सव्वा तीनच्या आसपास तीनच्या आसपास हे अपहरण झालं असावं. सव्वा तीनच्या दरम्यान ही संपूर्ण माहिती धनंजय देशमुखांना मिळाली आणि यानंतर त्यांनी विष्णू चाटे, प्रशांत महाजन पी आय आणि P S I Anand Shinde Shinde यांना अनेक फोन केले. या व्यतिरिक्तही अनेक लोकांना त्यांचे फोन कॉल्स झालेले आहेत. मात्र हे काही महत्वाचे लोक आहेत ज्यांना हे एवढ्या मोठ्या प्रमाणात धनंजय देशमुखांनी फोन केले, मात्र याचं आउटपुट काहीच निघालं नाही. विष्णू चाटेच्या लोकांनी धनंजय देशमुखांची अमानुषपणे हत्या केली. पुढे कृष्णा आंधळे हा अद्यापर्यंत फरार आहे. इतर जे आरोपी आहेत ते अटकेत आहेत आणि सुदर्शन घुलेला पुन्हा एकदा एकतीस डिसेंबर एकतीस जानेवारी पर्यंतची पोलीस कोठडी अर्थात एस I T कोठडी देण्यात आली आहे. यामध्ये एक मोबाईल आणखी एस I टीच्या हाती लागला आहे ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात डाटा आहे. आणखी एक महत्त्वाची माहिती आहे ती म्हणजे बीड तालुक्यातील एका गावामध्ये वाल्मिक कराड आलेला होता फरार असताना आणि त्या ठिकाणी वाल्मिक कराडचा एका व्यक्तीकडे अजूनपर्यंत एक मोबाईल आहे, जो मोबाईल एस I टीनं आता ताब्यात घेणं आवश्यक आहे. ही माहिती आम्हाला मिळालेली आहे आणि या माहितीच्या आधारे एस I टीला आम्ही माहिती देणार आहोत. तो मोबाईल त्यांनी घेतला पाहिजे. या व्यतिरिक्त आणखी एका मोबाईलमध्ये एक व्हिडिओ आहे ज्यामध्ये वाल्मिक कराड आणि संबंधित एका व्यक्तीचं बोलणं झालेलं आहे. याच प्रकरणाशी ते संबंधित अतिशय महत्त्वाचं संभाषण असल्याचं बोललं जात आहे. तो सुद्धा मोबाईल एस I टीनं घेणं गरजेचं आहे. या संदर्भातली माहिती आम्ही एस I टीला देऊ, मात्र एस I टीने यावरती कारवाई करणं आवश्यक आहे. तर आता सध्या सुदर्शन घुलेची चौकशी सुरू आहे. जो मोबाईल मिळालेला आहे त्याचा डाटा आणि त्याचं लॉक उघडायचं आहे. एका मोबाईलचा डाटा रिकव्हर झालाय आणि त्या अनुषंगाने आता यासाठी चौकशी करणार आहे. मात्र अंजली दमानिया यांनी गृह विभागाकडून काही प्रश्नांची उत्तरं मागितली आहेत. त्यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून लोकांना काही खरंच उत्तरं देणं आवश्यक आहे आणि हे काय प्रश्न आहेत ते जाणून घेणार आहोत. पहिल्या एफ I R मध्ये म्हणजेच <clears throat> एकोणतीस मे दोन हजार चोवीसला एक एफ I R झाला होता.
त्यामध्ये पोलिसांनी या प्रकरणाचा अधिक तपास केला होता का याचं उत्तर देणं गरजेचं आहे, मिळालं पाहिजे ते जनतेला, कारण ही संपूर्ण घटना आहे ही मे महिन्यापासून सुरू होती आणि मे महिन्यामध्ये घडलेल्या प्रकरणाला पोलिसांनी गांभीर्यानं घेतलं नाही आणि पुढे ज्या घटना घडल्या त्याला सुद्धा गांभीर्यानं घेतलं नाही, म्हणूनच ही हत्या झालेली आहे हे स्पष्ट होत आहे. दुसरीकडे एफ I R मध्ये रमेश घुले आणि इतर व्यक्तींची नाव आहेत, पोलिसांनी त्यांना अटक केली होती का या प्रश्नाचंही उत्तर मिळणं आवश्यक आहे. हिंसाचाराला कारणीभूत ठरलेला चौकीदार सोनोने नावाचा दलित असल्याने पोलिसांनी सहा डिसेंबर रोजीच ॲट्रॉसिटी कायद्याच्या विविध संबंधित कलम का लागू केली नाही हा खरा सवाल आहे. त्या ठिकाणी ही कलम लावावीत अशा प्रकारची मागणी करण्यात आली, मात्र त्या ठिकाणी या सोनोनेच्या बाबत कुठल्याही प्रकारचं गांभीर्य पोलिसांनी घेतलं नाही, यावरती कुठलीही कारवाई केली नाही. ज्या ठिकाणी सहा डिसेंबरला मारहाण करण्यात आली होती या खंडणीखोरांकडून, त्या प्रकरणाचा विषय आहे हा. आणि <clears throat> यानंतर आता पुढे प्रश्न उपस्थित होतो, सुदर्शन घुले आणि इतरांना सहा डिसेंबर रोजीच अटक का करण्यात आली नाही? पोलीस पूर्णपणे अभय देत आहे. आता काही दिवसांपूर्वी ज्या कॉल रेकॉर्डिंग्स व्हायरल होत आहेत, वाल्मिक कराडचे फोन होत आहेत, यावरून असं स्पष्ट होत आहे की संपूर्ण पोलीस प्रशासन या लोकांच्या हातात होतं. आणि यानंतर आणखी एक प्रश्न उपस्थित केला अंजली दमानिया यांनी, शिवराज देशमुख आणि अमोल अर्थात दुपारी साडेतीन वाजता पोहोचले असताना, बहुतेक धनंजय देशमुख असं त्यांना म्हणायचं असेल, शिवराज देशमुख आणि धनंजय देशमुख हे साडेतीन वाजता पोहोचले असताना केज पोलीस ठाण्यातील पोलिसांनी सरपंच देशमुख यांच्या अपहरणाची माहिती अठरा वाजून एकोणतीस वाजता अठरा वाजून एकोणतीस मिनिटांनी भारतीय वेळे प्रमाण प्रमाण वेळेनुसार का दिली नाही? दुसरीकडे एफ I R नोंदवण्यास तीन तासांचा विलंब का झाला? परंतु एफ I R मध्ये अठरा त्रेचाळीस वाजताची वेळ आहे. तक्रारदाराने आरोपींच्या फिरत्या ठिकाणाची आणि वाहनाची माहिती आधीच दिली असताना पोलिसांनी त्यांचे फोन, लोकेशन आणि वाहन ताब्यात घेतले आहे याची माहिती तात्काळ का घेतली नाही? एकोणतीस नोव्हेंबर आणि आठ डिसेंबरच्या सीसीटीव्ही फुटेजनुसार सर्व आरोपींसोबत पोलीस अधिकारी राजेश पाटील दिसले, तर तो सह षडयंत्रकारी होता का? बीड पोलीस विभाग संघटित गुन्हेगारांसोबत तसेच बेकायदेशीर कारवायांमध्ये सहभागी आहेत का? दैठाणा फाटा जिथे पीडित सरपंचाचा मृतदेह सापडला तो पोलीस ठाण्यापासून अवघ्या एक तासाच्या अंतरावर आहे, मग त्यांना का सापडले नाही? सरपंच देशमुख यांना वाचवण्यासाठी निरीक्षक प्रशांत महाजन यांनी त्वरित कारवाई का केली नाही? हा खरा सवाल आहे आणि हा प्रश्न दमानी यांनी विचारला आहे. मात्र यावरचं उत्तर यापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी दिलं की पी I महाजनांनी योग्य पद्धतीने काम केलंय, त्यांचं शासकीय वाहन वेळेत पोहोचलं होतं, कारवाई सुरू होती आणि आरोपींना शोधण्याचा प्रयत्न होता. मात्र असं काही घडलेलं नाही, कारण पोलिसांच्या संपर्कात हे सर्व आरोपी होते आणि पोलिसांना ते म्हणत होते आम्ही थोड्या वेळात देशमुखांना सोडू, मात्र त्यांनी या सरपंचाची हत्या केली. मात्र पोलिसांना हे आरोपी कुठे आहेत, काय करतायत याबाबतची माहिती मिळाली नव्हती का, असा खरा प्रश्न उपस्थित होत आहे.
भाजप आमदार सुरेश धस यांच्या मते पीडितेचे अपहरण करून त्यांच्यावर पीडित व्यक्तीचे अपहरण करून त्यांच्यावर अत्याचार होत असताना पोलीस ठाण्यात पोलिसांसमोर पीडित भाऊ आणि आरोपी विष्णू चाटे यांच्यात एकूण छत्तीस फोन आले होते. मग विष्णू चाटे यांचे स्थान का सापडले नाही आणि संतोष देशमुख यांना का वाचवले गेले नाही? विष्णू चाटे यांना यांचा फोन बंद नसल्याने त्यांना लवकर अटक कशी झाली नाही? हे पण तितकंच महत्वाचं आहे. विष्णू चाटेंच्या बाबत चौकशी करणं किंवा विष्णू चाटेंवरती प्रेशर आणणं आवश्यक होतं पोलिसांनी आणि देशमुखांना वाचवता आलं असतं, मात्र ते पोलिसांनी तत्परता दाखवली नाही. या प्रकरणात वाल्मिक कराड यांना प्राधान्य का दिले जात आहे? बापू आंधळे हत्याकांडाच्या संदर्भात तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी दाखल झालेल्या एफ I R मध्ये त्यांचे नाव वाल्मिक अण्णा का ठेवले आहे? तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे यांचे जवळचे सहकारी असल्याने राजकीय दक्षतेमुळे हे घडले आहे का? हे काय महत्वाचे प्रश्न आहेत. आणि खरं पाहिलं तर वाल्मिक कराडला अनेक वेळा वाचवलं गेलं. एक माहिती जी आपल्यापर्यंत आली त्यामध्ये वाल्मिक कराड जवळपास तेरा गुन्ह्यांमधून निर्दोष बाहेर काढण्यात आला. तपासांती त्याच्या विरोधात कुठलेही पुरावे आढळले नाहीत असं आयोग अर्थात इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर्सने म्हटलं आणि त्या पद्धतीचे रिपोर्ट न्यायालयासमोर हजर केले दाखल केलेले आहेत, न्यायालयासमोर मांडलेले आहेत. मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणात गुन्ह्यांमध्ये जर या वाल्मिक कराडचं नाव येत असेल आणि तो जर बाहेर निघत असेल तपासांती तर ही अतिशय खंतीची बाब आहे. दुसरीकडे पोलिसांचे आणि वाल्मिक कराडचे काय संबंध आहेत, हे तर संबंध काय आहेत हे सुद्धा आता हळूहळू समोर येत आहे. आणि यावरून आता नेमकी कारवाई काय होणार, संतोष देशमुखांना न्याय कधी मिळणार?